तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यमंत्र्यांकडे खाते खूप, अधिकार मात्र किरकोळच. काही कॅबिनेट मंत्र्यांकडून राज्यमंत्र्यांना अधिकार दिले जातच नाहीत. केवळ वर्ग तीन व चारच्या कर्मचाऱ्यांबाबतचे अधिकार. लाडक्या बहिणींचा भार आरोग्यावर, एका वर्षात तब्बल दोनशे सत्तावन्न कोटींचे बिले थकीत. माहिती अधिकारात उघड राज्यभरातील चित्र. फुले योजनेचे दोनशे वीस कोटी थकीत. शासकीय रुग्णालयात मिळणार दर्जेदार औषधे, तामिळनाडूच्या धर्तीवर प्राधिकरणाकडून होणार खरेदी, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांची माहिती. गर्भवती महिलेला साडेपाच तास उपचाराविना ताटकळत ठेवले, चौकशी समितीचा दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावर ठपका. मोदी सरकारचा मोठा झटका, एल पी जी गॅस सिलेंडरच्या दरात पन्नास रुपयांची वाढ. उज्ज्वला योजनेअंतर्गत उपलब्ध असलेल्या एल पी जी सिलेंडरची किंमत पाचशे तीन रुपयांवरून पाचशे त्रेपन्न रुपयांपर्यंत आणि उज्ज्वला योजना नसलेला एल पी जी सिलेंडर आठशे तीन रुपयांवरून आठशे त्रेपन्न रुपयांपर्यंत वाढणार आहे. वक्फ कायद्याला आव्हान देणाऱ्या याचिकांवर तातडीने सुनावणी नाही, सर्वोच्च न्यायालयाने भूमिका स्पष्ट केली, नियमानुसार यादीत घेण्याचे संकेत. बँकांमधील चाळीस टक्के पैसे महिलांच्या नावावर. स्टार्टअप्स आणि नवीन व्यवसायांमध्येही महिलांचा दबदबा, स्टार्टअपमध्ये महिला संचालकांच्या संख्येत वाढ. बीडमध्ये पुन्हा संतोष देशमुख होणार, जमिनींसाठी खंडणी, धमक्या, शेतकऱ्यांचा गावगुंडांकडून छळ. बीडमध्ये पुन्हा गावगुंडांचा कहर, शेतकऱ्यांच्या एकशे अडतीस एकर जमिनी बळकावण्याचा प्रयत्न, कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह. अडतीस वर्षांनंतर आर्थिक महासंकट, जगातील सर्व शेअर बाजार कोसळले. सेन्सेक्स दोन हजार दोनशे सत्तावीस अंशांनी घसरला, भारतीयांचे चौदा लाख कोटींचे नुकसान. तातडीच्या उपचारांसाठी अनामत रक्कम घेऊ नका, पुणे महानगरपालिकेची सर्व रुग्णालयांना नोटीस. वाल्मिक कराडची तुरुंगातही दहशत. वाल्मिक कराडच्या साथीदाराने महादेव गित्ते याला तुरुंगात धमकी दिल्याचा आरोप त्यांच्या पत्नी मीरा गित्ते यांनी केला. तुरुंगातही कराडची दहशत कायम असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. सोने घसरणार पंचावन्न हजार पर्यंत, अमेरिकन तज्ज्ञांच्या अंदाजाने सराफ बाजारामध्ये खळबळ. वक्फ बोर्डाच्या नावे रत्नागिरीत एकशे अठ्ठ्याहत्तर हेक्टर जमीन, प्रशासनाच्या पडताळणीत माहितीसमोर. चिपळूणमध्ये वक्फमध्ये सर्वाधिक जागा. यंदा सरासरी पाऊस, मात्र उष्णतेची लाट येणार. I am डीचा पहिला अंदाज, अल निनोचा परिणाम नाही, दोन महिन्यात प्रचंड उकाडा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.